मी प्राध्यापक हरिराम जगताप, अध्यक्ष, समर्थ पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, अहमदपूर. आम्ही दोन हजार तेवीसमध्ये या शाळेची सुरुवात केली. सध्या आपल्याकडे प्री प्रायमरी टू ते जवळपास बारावी या सायन्स वर्गापर्यंत आपल्याकडं वर्ग चालतात. अकरावी आणि बारावीचे सायन्सचे वर्ग चालवत असताना यावर्षी आपले बारावीचे जवळपास पाच विद्यार्थी मेडिकल ब्रँचला प्रवेशित आत्तापर्यंत झालेले आहेत. शाळा लेवलला पाहिलं तर आपण पाचवीच्या वर्गाची नवोदयची परीक्षा, नवोदय स्कॉलरशिप, तसंच आठवीचं नवोदय आणि स्कॉलरशिप परीक्षांची सुद्धा तयारी करून घेतो. सहावी ते दहावीपर्यंत आपण सर्व वर्गांचे मॅथमॅटिक्स आणि सायन्सचे फाउंडेशनचे वर्ग चालवतो. या फाउंडेशन वर्गातून अकरावी बारावीमध्ये मुलांचा नीट जेईचा पाया घडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. माझ्यासोबत या संस्थेमध्ये माझे सहकारी प्राध्यापक सुनील कुलकर्णी सर, तसेच माझे सहकारी प्राध्यापक जयपाल फुलमंटे सर, हे आम्ही सर्वजण मिळून या कॉलेजची जडणघडण आणि शाळेची सुद्धा जडणघडण कशी चांगल्या प्रकारे होईल आणि विद्यार्थी चांगल्या प्रकारे कसे घडतील ते आम्ही सर्वजण मिळून स्वतःहून आम्ही इथं व्यवस्थापन पाहत आहोत. आणि आठवीपासून पुढचे सायन्स आणि मॅथ्सचे वर्ग तर आम्ही आठवी, नववी, दहावीचे घेतो आणि अकरावी बारावीचे तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स हे सुद्धा विषय आम्ही तिघंजण फिजिक्स, केमिस्ट्री शिकवतो. बाकी आमच्याकडं सह सहभागी किंवा सोबत असलेले प्राध्यापक मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजीचे वर्ग घेतात. हे सर्व करत असताना विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडत आहेत आणि अहमदपूर व परिसरातील शिक्षणप्रेमी विद्यार्थी, पालक या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यासोबतच समर्थ पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज आणि अहमदपूरमध्ये रेड्डी कॉलनी, रेड्डी पेट्रोल पंपाच्या मागे असलेलं जे आपलं समर्थ प्री प्रायमरी स्कूल आहे, या सगळ्यांच्याच तर्फे अहमदपूर शहर व परिसरातील शिक्षणप्रेमी पालक, विद्यार्थी व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी थांबतो.